आजारी बनून जर बाळ जन्माला येत आहे किंवा हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम, मी एक स्टोरी शेअर केली आहे मागे की कसं मागच्या जन्माचे कसे कर्म अनफोल्ड होतात, की तिच्या आई वडिलांबरोबर पण कर्म होते, तिच्या स्वतःबरोबर पण कर्म होते, की तिने त्या बॉडीचं व्हॅल्यू नव्हती केली, रिस्पेक्ट नव्हती केली, म्हणून आता फिजिकल चॅलेंज घेऊन ती जन्माला आली आहे. ठीक आहे, कोण सोल का डिसाईड करेल ना असं की मी फिजिकल प्रॉब्लेम घेऊन जन्माला जाते? ठीक आहे, सो because of त्यांच्या हातून तसं काही घडलेलं असतं मागे, त्यामुळे ते अशा सगळे प्रॉब्लेम कंडिशन घेऊन जातात. ओके, की जन्मताच हार्टमध्ये होल आहे. सो अशा मुलांना जर सांभाळणं झालं किंवा फिजिकली चॅलेंज मुलं जन्माला येतात, पॅरालायसिस टाईपचं गोष्ट घडते ज्यांना, त्या मुलांचं काय चॅलेंज असतं? तर हेच असतं, मागच्या जन्माच्या आई वडिलांबरोबरचे कर्म, कुठेतरी त्यांचं देणं घेणं बाकी असतं. ओके, की मी पूर्ण समर्पितपणे तुमची सेवा केली, आता तुम्ही माझी सेवा करणार, अशा टाईपचं पण सोल कॉन्ट्रॅक्ट असतं. ठीक आहे, सो प्रत्येक गोष्टीमध्ये सोल फक्त आपलं लर्निंग बघते आणि पे बॅक करायला येते. ठीक आहे, की माझ्याकडनं हे झालंय, मला ह्यांना हे परत करायचंय, तर मग हे करावं लागेल, किंवा मला ह्यांच्याकडनं हे घ्यायचंय, तर मग मला करावं लागेल. म्हणून आपल्या इथे म्हटलं जातं, जर तुम्हाला मोक्ष प्राप्त करायचा तर देणं घेणं इथे संपवा.